नमस्कार मंडळी, ही रेसिपी पाहिल्यावर तुम्हाला साबुदाणा पापड करायला अतिशय सोपे जाणार आहेत, कारण इथे आपल्याला साबुदाणा भिजवायचा नाहीये, शिजवायचा नाहीये, पळी पापड घालायचे नाहीयेत. अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे, ज्यामध्ये मस्त पांढरे शुभ्र कुरकुरीत असे तुमचे पापड तयार होतील. आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत झालेत. चला बघूया कसे करायचे. त्यासाठी दोनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा, त्यावर साबुदाणा घालून चोळून घ्यायचा, म्हणजे त्याला काही धूळ वगैरे लागलेली असेल तर निघून जाईल. त्यानंतर चाळणीत घालून एकदा चाळून घेतल्यानंतर कढईमध्ये घालायचा आणि पाच मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचा, म्हणजे साबुदाणा छान फुलला जातो. त्यानंतर परत चाळणीमध्ये ठेवायचा आहे फॅन खाली, अगदी पाच मिनिटांमध्ये थंड होईल तोपर्यंत ज्या कपाने साबुदाणा घेतला त्याच कपाने दोन कप पाणी गरम केलं, त्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ देखील घातलेला आहे. इथे साबुदाणा थंड झाल्यावर मिक्सरच्या सहाय्याने बारीक त्याचं पीठ तयार करून घ्यायचं. तर इथे कुकर घेतलंय, कुकरवर चाळणी ठेवायची आणि हे पीठ चाळून घ्यायचंय. बघू शकता अगदी एखादा चमचा कणी शिल्लक राहिलेली आहे. त्यानंतर आता इथे उकळतं पाणी यामध्ये घालायचंय, व्यवस्थित एकदा मिक्स करायचं. लगेचच साबुदाण्याचं पीठ हे पाणी शोषून घेतं, हे मिश्रण घट्ट तयार होतं. बघू शकता अशा पद्धतीचं पीठ तयार झालं की लगेचच कुकरचं झाकण लावायचंय आणि एक तासासाठी हे असंच ठेवून द्यायचंय. बघू शकता मस्त पिठाला वाफ बसलेली आहे आणि पीठ आपलं चांगल्या प्रकारे शिजलंय, म्हणजेच नरम झालेलं आहे आणि अजिबात भांड्यालाही पीठ चिकटलेलं नाहीये, अजिबात आपलं पीठ वाया जात नाही. मस्त कणीन कणी पिठाची छान फुलून आलेली आहे. आता दोन प्लास्टिक पेपर घ्यायचे, प्लास्टिक पेपर थोडासा कडक घ्यायचा जेणेकरून पापड लाटायला सोपं जातं. पिठामध्ये हात घालायचे नाहीये, चमच्याच्या सहाय्याने पीठ घ्यायचं, प्लास्टिक पेपरवर टाकायचं, परत दुसरा प्लास्टिक पेपर त्यावर ठेवून प्लेटच्या सहाय्याने आधी पापड दाबून घ्यायचा, त्यानंतर लाटण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचा. आहे ना सोपी पद्धत. आता आकार छान गोल पाहिजे असेल तर एखाद्या प्लेटच्या सहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाच्या सहाय्याने पापड कट करून घ्यायचा आहे आणि राहिलेला भाग चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे. पीठ जे आहे साबुदाण्याचं झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं नाहीये, जेणेकरून मग ते कोरडं होऊ शकतं किंवा त्याला पापडी येऊ शकते त्या कारणासाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त गोल पांढरे शुभ्र पापड बनवू शकता. लगेचच प्लास्टिक पेपर जिथे पापड आपल्याला वाळवायचा आहे त्या प्लास्टिक पेपरवर घालायचा, त्यावर हात फिरवला की प्लास्टिक पेपर काढून घेतल्यावर मस्त असे तुमचे पापड तयार होतात. तर इथे अजिबात आपण तेलाचा वापर केलेला नाहीये. पापड लाटण्यासाठी फक्त ओला कापड करून घ्यायचा, त्यानेच प्लास्टिक पेपर पुसून घ्यायचा, प्लेट देखील पुसून घ्यायची किंवा तुम्ही कोरडं साबुदाण्याचं पीठ देखील वापरू शकता आणि हे साबुदाणा पापड करू शकता. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये पंचवीस ते तीस छोट्या आकाराचे पापड तयार झालेले आहेत. घरातच हे पापड फॅन खाली मी चार ते पाच तास सुकवले, त्यानंतर उन्हात ठेवले तर एका दिवसातच चांगले पापड कडक वाळलेले आहेत. जास्त काळ टिकवायचे असतील तर दोन दिवस कडक उन्हात वाळवा आणि हे पापड तुम्ही एकदा नक्की करून पहा. अतिशय सोपी रेसिपी आहे, छान तिप्पट चौपट फुलतात, पांढरे शुभ्र दिसतात. हवं तर तुम्ही यामध्ये मसाले देखील ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये असे उपवासाचे साबुदाणा पापड नक्की करून पहा आणि रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.